एक दिवस सरांचा मला कॉल आला की ललित, तू इंटरेस्टेड आहे का चायवाला चालवण्यामध्ये? म्हटलं सर का नाही. चायवाला चालू केला. माझ्या लाईफमध्ये पहिलं बुक मी वाचलं ते रिच डॅड पुअर डॅड. मग आम्ही दोघांनी थोडेफार जेवढे पैसे होते आमचे ते एकत्र जोडून आम्ही कपड्यांचा बिझनेस स्टार्ट केला. मी कॉलेज रोडविषयी ऐकलं होतं, पण कुठे ते माझ्या मित्रांकडनं. मला ह्या वर्षी 19च्या एंडिंगपर्यंत माझ्या वॉशविलाचा 30 लाखाच्या आसपास टर्नओव्हर न्यायचा आहे. मला म्हणजे भरपूर सारं आकर्षण होतं कॉलेज रोडचं, पण काय झालेलं की मला माहीत नाही काय आहे.
Welcome to Pankaj Ghadge show. आज आपल्या शोवरती आलेले आहेत ललित साळुंके. बघूयात एक असा विद्यार्थी ज्याने त्याची जीवनाची स्टोरी, त्याचा बिझनेस आणि ओव्हरऑल एज्युकेशन हे कशा पद्धतीने सुरू केलं आणि सायमल्टेनियसली तो एज्युकेशन करत असताना बिझनेस कसा करतोय आणि मंथली आज 2 लाखापेक्षा जास्त टर्नओव्हर कसा करतोय.
Hi, I'm Lalit Salunkhe, owner and founder of Washvilla आणि मी चायवाला कॅफे पण रन करतो आहे.
तर मित्रांनो, जाणून घेऊयात ललितची पूर्ण एंटायर स्टोरी. त्याने करिअरला कसे स्टार्ट केले, बिझनेस त्याने कधी स्टार्ट केलाय, 2 बिझनेस त्याने कसे बिल्डअप केलेले आहेत आणि आज 2 लाख रुपयाच्या टर्नओव्हरपर्यंत तो कसा येऊन पोहोचलाय.
माझं प्रॉपर गाव पिंपळस, तिथनं मी बिलॉंग करतो. माझं पहिली ते दहावीपर्यंतचं जे शिक्षण झालं ते त्या गावामधनंच, के के वाघमधनं झालं. त्यानंतर मी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं. डिप्लोमाला ॲडमिशन घेतल्यानंतर मनामध्ये इच्छा जर होती की बिझनेस स्टार्ट करायचा आहे, काहीतरी करायचं आहे, पण तो प्रॉपर वे मिळत नव्हता. मग त्यानंतर डिप्लोमाला असताना कॉलेजमध्ये असंच आंतरप्रेनरशिपचं फोरम होतं, त्यामध्ये मी जरा पार्टिसिपेट केला. त्यामध्ये मला एक दोन असे सेशन पहिले बोरिंग वाटले, पण त्यानंतर मी तुमचं सेशन अटेंड केलं आणि त्या सेशननंतर मला पुढे कळालं की आता काहीतरी आहे की कोणीतरी करतं आहे, एवढ्या कमी एजमध्ये करतं आहे, सो आपणही करू शकतो. मग त्यावेळेस विचार केला, पण त्यावेळेस असं होतं की घरचे त्या गोष्टीला एवढा सपोर्ट करत नव्हते, कारण घरचे जे आहेत माझ्या, म्हणजे आईवडील आहेत, बिझनेसमध्ये आहेत, नाही असं नाही, पण त्यांचा छोटे मोठे बिझनेस आहे, त्यांनी कधी त्या लेवलचा विचार केलेला नाही. मग त्या सगळ्या गोष्टी असताना मग मी विचार केला की यार आता पुढे करायचं काय. मग मी डिप्लोमाच्या सेकंड इयरला असताना मी माझा एक फ्रेंड आहे, त्या फ्रेंडसोबत आम्ही बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला. मग आम्ही दोघांनी थोडेफार जेवढे पैसे होते आमचे ते एकत्र जोडून आम्ही कपड्यांचा बिझनेस स्टार्ट केला. कपड्यांचा बिझनेस स्टार्ट केला, पण तो ॲक्च्युली आम्हाला फक्त त्यावेळेस आम्हाला पैशांची गरज होती आणि काहीतरी बिझनेसमध्ये करायचं म्हणून त्यासाठी आम्ही तो स्टार्ट केला. मग आम्ही मुंबईला आणि सुरतला भरपूर वेळेस गेलो, तिकडे फिरलो, तिकडनं कपड्याच्या मार्केटचा स्टडी केला, सगळ्या गोष्टी केल्या. मग डिप्लोमाच्या सेकंड इयरला असताना मग टाईम मिळायचा नाही त्यावेळेस. मग आम्ही रिसेस झाल्यानंतर दुपारी रिसेसनंतर आम्ही ते सगळं बाहेर फिरायचो, पण त्यावेळेस आम्हाला माहीत नव्हतं की मार्केट किती मोठं आहे. म्हणजे मार्केटचे दोन टाईप पडतात याच्यामध्ये, कपड्यांच्या बिझनेसमध्ये, एक गावाकडचा मार्केट आणि एक शहराकडचं. मग आम्ही टार्गेट करताना शहराकडचं न करता गावाकडचं केलं. मग गावाकडच्या मार्केटमध्ये मग तिथे पण कपड्यांची दुकानं आहेत, मग तिथे जाऊन सर्वे केला, सगळ्या गोष्टी बघितल्या. त्यानंतर हळूहळू एक एक दुकानांची कडी जोडायला सुरुवात केली.
एक एक कडी जोडत जोडत मग असा आमचा तो त्यावेळेसचा बिझनेस चालला. फार तर म्हणजे 3-4 महिने चालला. त्यानंतर एक्झाम पिरियड आला. मग त्यावेळेस मग दिवाळी पण आली, पण त्यावेळेस नेमकी एक्झाम आणि दिवाळी दोघी गोष्टी एका वेळेस आल्या. मग त्या दोघी गोष्टी एका वेळेस आल्यानंतर कोणत्या तरी एक गोष्ट निवडायला लागली. मग त्यावेळेस मी एक्झामकडे जरा लक्ष द्यायचं ठरवलं. मग त्यावेळेस त्या 3 महिन्यांच्या काळामध्ये माझ्याकडे 30 एक हजार रुपये झाले होते. त्या 30 एक हजारावरती मग आता सेकंड इयर झालं, मग थर्ड इयरला पुढे काय, म्हणजे अंगामध्ये जे आग पेटलेली होती की काहीतरी बिझनेस करायचा आहे, पण मग काय करायचा माहीत नव्हतं. पण 30,000 रुपये खिशामध्ये असल्यानंतर खूप बरं वाटलं की करूयात आपण काहीतरी. मग त्यावेळेस घरच्यांना मी सांगितलं की मी सेकंड इयरनंतर थर्ड इयरला मी नाशिकला जाईन आणि नाशिकवरनं मी इकडे अपडाऊन करेल. मी के के वाघच्या चांदोरी कॉलेजमधनं माझा डिप्लोमा कंप्लीट केला. पण त्यावेळेस माझ्या घरापासून कॉलेजचं डिस्टन्स होतं हार्डली 5 किलोमीटरचं आणि मला नाशिकवरनं रिटर्न जायचं म्हटल्यावर मला 38 किलोमीटरचं पूर्ण ते ट्रॅव्हल करणं होतं. मग सगळा एक्सपेन्स आला, घरचे तर अलाउड करत नव्हते. मग मी काहीतरी बहाणा करून की क्लासेस लावायचे, हे करायचं, ते करून एकदाचं घर सोडलं. आणि ते म्हणतात ना की जोपर्यंत तुम्ही तुमचा कम्फर्ट झोन तोडत नाही तोपर्यंत तुम्ही काय अचीव करू शकत नाही. मग ते सगळं झाल्यानंतर नाशिकला आलो. पण नाशिकला आलो तर राहायचं कुठे? मग असेच तिकडचेच गावाकडचे मुलं होते, त्यांची रूम शोधली. त्यांच्या रूमवरती त्यांना विचारलं, ते बोलले की आहे, एक जागा आहे, पण तिथे रेंट बघितलं तर रेंट खूप जास्त, तर ते साधारण 10,000च्या आसपास रेंट. पण एवढा मी अफोर्ड करू शकेल का? मग किती दिवस सस्टेन करू शकेल? मी घरातनं निघालो तर ते म्हणजे माझ्या जिद्दीवर निघालो की माझ्याकडे 30,000 आहेत, त्या बेसिसवरती मी निघालो. पण असं सगळं असताना मी आलो. पण त्यावेळेस मला कॉलेज रोड माहीत नव्हता. म्हणजे मला माझे वडील पहिल्यांदा कॉलेज रोडला घेऊन आले की हा कॉलेज रोड आहे. मग त्यावेळेस मला कळलं की अच्छा हा कॉलेज रोड आहे. मग तिथलं सगळं फेम बघितलं. पण मग त्या सगळ्या गोष्टींमध्ये मी 30,000 रुपये असताना पण कुठेतरी दबून गेलो. म्हणजे आलो, घरचे सोडून तर गेले, पण मग असं व्हायचं की रोजचा दिवस उगायचा. म्हणजे मला घरचे सोडून गेल्यानंतर जास्त कधी आले नाही, ते एकदा गेले, कारण मी माझ्या जिद्दीवरती बाहेर पडलेलो की काहीतरी करायचं आहे म्हणून. पण ज्यावेळेस बाहेर पडलो त्यावेळेस बघतो तर काय की यार इथे सगळे मोठ्या मोठ्या कार्समध्ये फिरणारे लोकं, सगळे जेवढे आहेत सगळे ब्रँडेड कार्स वापरणारे, सगळे ब्रँडेड शॉप्स. मग विचार केला की यार काहीतरी करायला पाहिजे. पण रोज सकाळी उठायचो, काहीतरी करायला पाहिजे या विचाराने काहीतरी करायचं, काहीतरी करायचं. 10, 10:30 वाजले की पुन्हा विचार करायचो, यार काय करू मी, माझ्याकडे 30,000 आहे, कोणी ओळखीचं नाही, काही नाही. मग पुरं दिवसभर मी परत झोपलेला असायचो. म्हणजे असा दिवस फक्त मी पास करत होतो. पण हे दिवस पास करत असताना माझे 3 महिने 4 महिने कसे निघून गेले कळालं नाही. आणि नाशिकमध्ये एवढं रेंट प्लस माझं खाण्याचं राहण्याचा सगळा खर्च पकडून माझे 30,000 रुपये कधी संपले काही कळालंच नाही. मग आता कळालं की नाही यार आता काहीतरी करायला पाहिजे. मग आता करायचं काय? घरच्यांना तर सांगू शकत नाही, कारण मी निघालो माझ्या जिद्दीवरती की मी माझं स्वतःचं एम्पायर उभं करेल, काहीतरी करेल. पण मग आता 30 संपलेत, मग आता करायचं काय? मग पुन्हा विचार केला की यार पुन्हा कपड्यांचा बिझनेस स्टार्ट करू. पण आता असं होतं की मी जास्त वेळ नाशिकला असायचो. म्हणजे मी निघालेलो घरून की मी क्लासेस वगैरे लावले, कॉलेजला जायचो यायचो, पण त्या ट्रॅव्हलिंगमध्ये खूप जास्त थकलेलो असायचो.
तर ललित, पहिला मित्र, तुझा पहिला दिवस नाशिकमधला कसा होता? म्हणजे एक खेडेगावातून आलेला मुलगा, एक कुठेतरी शहर, कॉलेज रोडसारखा एरिया जिथे तुझे वडील तुला घेऊन आले होते आणि या सगळ्या झगमगाटामध्ये तुझे स्वतःचे स्वप्न, तर नक्की तुझा पहिला दिवस काय होता?
मी कॉलेज रोडविषयी ऐकलं होतं, पण कुठे ते माझ्या मित्रांकडनं, जे माझ्यापेक्षा सिनियर्स होते, जे कॉलेज रोडला यायचेत. मला म्हणजे भरपूर सारं आकर्षण होतं कॉलेज रोडचं, पण काय झालेलं की मला माहीत नाही काय असेल काय नाही. मग माझे वडील घेऊन आलेत मला तिथे. माझे जे गावाकडचे मित्र होते ते क्लासेस वगैरे त्यासाठी यायचेत, तर त्यांनी तिथेच एक रूम घेतलेली छोटीशी आणि त्या रूमवरती ते राहत होते. मग मी त्यांना जॉईन झालो. पण जॉईन झाल्यानंतर मी पहिल्या दिवशी बघितलं, पहिल्या दिवशी आल्यानंतर मी संध्याकाळच्या वेळेस आलो, तर येतानाच मी बघितलं की कॉलेज रोडला एवढा रश आहे की जेवढा मी पहिले गावाकडे कधी बघितलेला नाही. आल्यानंतर बघतो तर काय एवढा सगळा रश, एवढा सगळा म्हणजे लोकांची लाईफस्टाईल वेगळी, म्हणजे मी जसं राहायचो. मग मी स्वतःमध्ये कुठेतरी माझ्यामध्ये असा न्यूनगंड तयार झाला की यार मी का नाही त्यांच्यासारखा, मी का ते सगळं अफोर्ड नाही करू शकत. पण मला करायचं होतं, एवढं माहीत होतं की मी एक दिवस करणार आहे. मग सगळं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी डे चालू झाला, मी गेलो कॉलेजला गेलो, सगळ्या गोष्टी झाल्या. पण तिकडनं आलो, तिकडनं येताना बघतो तर काय, अरे सगळे लोकं बाईकवरती फिरतायत, फोर व्हीलरमध्ये फिरतायत. पण मी काय करतो आहे, पहिल्या दिवशी जेवढे पैसे आणलेत, पण विचार काय होता की 30,000 रुपये माझ्याकडे आहेत, 30,000 मला जोपर्यंत माझं काहीतरी स्टार्ट होत नाही तोपर्यंत मला पुरवायचे आहेत. मग मी विचार करायचो यार आता मी इकडनं जातो आहे तर मी एक काम करतो, मी ऑटोने जाण्यापेक्षा पायी जातो. मला तिकडे सवय तर होती. म्हटलं की ठीक आहे चल, 1-1.5 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. मग मी पायी जायचो, पण येताना पायी. पण मग असं आठवडाभर केल्यानंतर पायी चालताना भरपूर साऱ्या गोष्टी दिसायच्यात. कोणी टू व्हीलरवर जातं आहे, कोणी फोर व्हीलरवर जातं आहे. माझ्याबरोबरचेच मुलं जे कॉलेजला आहेत ते सगळे टू व्हीलर फोर व्हीलरवरती फिरतायत. मग असं कुठेतरी वाटायचं की यार आपल्याकडे का नाही. मग त्यानंतर मग मी विचार केला की ठीक आहे चला, काही प्रॉब्लेम नाही, आपण नाही पाहिना तर आपण ऑटोने जाऊ. का तर स्वतःच्या मनाचं समाधान करण्यासाठी मी ऑटोने जायला सुरुवात केली. पण ते केल्यानंतर मग कुठेतरी असं वाटायला लागलं की यार नाही, ऑटोमध्ये पण नाही, आता आपण काहीतरी करायला पाहिजे आणि आपण स्टेट चेंज करायला पाहिजे. मग मी विचार केला की यार आपल्याला जर आता काम करायचं आहे तर मी प्रत्येक वेळेस ऑटोने फिरू नाही शकत, कारण मला नाशिक माहीत नाही कुठे काय. आणि ऐकलं होतं की नाशिकचे ऑटोवाले सगळं म्हणजे तुमच्याकडनं फक्त पैसे लुटतात बस, बाकी काय करत नाही. प्रत्येक वेळेस मोबाईलमध्ये बघायचो यार GPS लावून की अरे हा बरोबर घेऊन चालला आहे नाही घेऊन चालला आहे माहीत नाही ना, CBSपासनं कॉलेज रोडचा रस्ताच माहीत नाही. मग सगळ्या गोष्टी अशा झाल्या. मग त्यानंतर विचार केला की यार ठीक आहे चला. मग मी माझा एक फ्रेंड आहे, म्हणजे अगोदर घरच्यांकडे मागितली मी की मला बाईक द्या, घरी आहे तर तुम्ही मला एक बाईक द्या.
तर ललित मित्रा, तू नाशिकमधला पहिला दिवस रॅदर कॉलेज रोडबद्दल तुझे काही बघितलंस किंवा कारमधनं टू व्हीलरवरनं फिरणारे लोक वगैरे सगळे बघितलेत आणि ह्यातनं मला एक कुठेतरी कळतं की खेड्यातला एक असा एक मुलगा ज्याला शहराचं कुठेतरी अट्रॅक्शन आहे, आकर्षण आहे आणि तो नाशिकमध्ये येतोय. तर मला पुढचा क्वेश्चन तुला विचारायला आवडेल नक्कीच की तुझं एज्युकेशन कसं तू पुढे कंटिन्यू केलंस आणि बिझनेसमध्ये तुझी एंट्री कशी झाली?
ओके. 3 महिने निघून गेलेले होते आणि माझ्या हातामध्ये आता पैसेही राहिलेले नव्हते. पण त्यावेळेस कुठेतरी आठवलं की यार नाही, कोणीतरी बोललं होतं आपल्याला की तुम्ही नाशिकमध्ये कधीही आलात, तुम्हाला कधीही गरज पडली तरी मी तुम्हाला मदत करेल. मग मी तुमचा पहिले फेसबुकवरती ID शोधला. ID शोधल्यानंतर बघतो की तुम्ही तुम्हाला मॅसेज केला. मॅसेज केल्यानंतर मी तुमच्याकडनं तुमचा टाईम मागितला, तुम्ही तो मला दिलाही. मग त्यानंतर मी तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही भरपूर सारी हेल्प केली. मग त्यानंतर मग मी ठरवलं की नाही यार आता काहीतरी करायचं की यांनी एवढ्या कमी एजमध्ये स्टार्ट केलं आहे, ह्यांनी एवढी लेवल अचीव केली तर मी का नाही करू शकत. मग त्यावेळेस प्रॉब्लेम असा होता की काहीतरी करायचं पण होतं आणि खिशात पैसाही नव्हता आणि मला रेंट आणि बाकी मेस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर अरेंज करणंच होतं. मग त्यावेळेस कुठेतरी थोडाफार मी कमीपणा म्हणा काही म्हणा, पण मग त्यावेळेस असं वाटायचं की यार नाही, मी परत घरच्यांकडे मदत नाही मागणार या सगळ्यांसाठी. पण ते मला करायला लागलं, कारण ऑब्व्हियसली ती नीड होती माझी, कारण मी इकडनं पैसे जनरेट होत नव्हते. मग त्यावेळेस घरच्यांनी समजून घेतलं की ठीक आहे चला, मुलगा आहे, पहिल्या वेळेस चुकला, करूयात मदत. मग त्यांनी माझं सगळं थोडंफार रेंट वगैरे सगळं चालू केलं. तुम्हाला भेटल्यानंतर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये तुमचे 2 स्टुडंट आले, अमोल गंधाट आणि सिद्धांत चौधरी. मग त्यांच्यासोबत माझ्याकडे एक कन्सेप्ट होती की मला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम फेस करायला लागायचा मेसचा. तर मग त्यावरती आम्ही वर्कआउट करायला स्टार्ट केलं की आपण मेसचा जो प्रॉब्लेम आहे तो कसा ओव्हरकम करू शकतो. मग त्यामध्ये खूप सारी प्लॅनिंग केली, सगळ्या गोष्टी वर्कआउट केल्या प्रॉपर वेने. पण लास्टला प्रॉब्लेम आला तो शेवटी परत पैशांचा, पैसे कमी पडलेत. मग फंडिंगसाठी काय करायचं, मग फंडिंगसाठी काय करायचं, तर आम्ही इन्व्हेस्टर शोधायला सुरुवात केली. पण त्यावेळेस बिझनेसमध्ये काय करायला पाहिजे ॲक्च्युली एवढी नॉलेज नव्हतं. मग आम्हाला रोज नवीन कोणीतरी भेटायचं की यार नाही आज असं करायला पाहिजे, तुम्हाला पहिले पेबॅक शीट बनवायला लागेल. त्यावेळेस पहिल्यांदा ऐकले, अरे पेबॅक शीट काय असतं. मग पेबॅक शीट मग गुगलवरनं सर्च करून मग ते कळालं की अरे हां ठीक आहे, असं असं असतं. मग हे सगळं झाल्यानंतर पुढे मग त्यांच्यासोबत मी काम करायचं ठरवलं, पण मग त्या प्रॉपर वेने वर्कआउट नाही झालं ते, कारण पैशांचा प्रॉब्लेम आला. मग नंतर मग सिद्धांतचं काही कारणास्तव त्याचं दुसरं काम असल्यामुळे तो आमच्यामधनं साईडला गेला. आणि नंतर मग अमोलने आणि मी ठरवलं की नाही यार आता काहीतरी करायचं, मग छोटं मोठं काय होईना. मग आम्ही वॉशविला स्टार्ट करायचं ठरवलं.
तर ललित, मला तू जशी ओव्हरऑल स्टोरी सांगितली, तर तुझा प्रायमरी बिझनेस जो वॉशविला आहे, तर वॉशविला नक्की हा बिझनेस काय आहे, नक्की कुठली सर्व्हिस तू प्रोव्हाइड करतोस, त्याबद्दल थोडंसं सांगशील आमच्या व्ह्युअर्सला?
वॉशविला अशी कन्सेप्ट आहे, म्हणजे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम काय यायचा की मला स्वतःला प्रॉब्लेम जो यायचा की वॉशिंगमध्ये, आणि बॅचलर्ससाठी मी विचार करतो की अरे बॅचलर्सला कपडे धुवायला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम, आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम बॉईजचा.
मग मी विचार केला की यार नाही, काहीतरी करूयात आपण ह्यामध्ये. मग मी वॉशविला स्टार्ट केलं. वॉशविलामध्ये आम्ही आता 2 सेक्टरमध्ये काम करतो आहे. एक आम्ही कमर्शियलमध्ये आत्ताच जस्ट एंट्री करतो आहे आणि आम्ही स्टार्टिंग केलं ते बॅचलर्सचे स्टुडंट होते त्यांना टार्गेट करून स्टार्ट केलं. मग त्यामध्ये आम्ही पहिले सर्वे केला, एरिया वाईज सर्वे वगैरे करून. मग तो एरिया वाईज सर्वे केल्यानंतर आम्ही स्टार्ट केलं. मग ऑनलाईनमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, पण मग ऑनलाईन अजून नाशिक त्यासाठी प्रिपेअर नाही आहे. मग आम्ही थोडंसं अजून ॲपवरती काम करतो आहे, पण आता सध्या आम्ही कमर्शियलमध्ये एंट्री केली आहे आणि आता आमच्याकडे दोन्ही साईडला भरपूर सारा कस्टमर बेस तयार झाला आहे. वॉशविलामध्ये आम्ही आता सध्या 3 लोकं काम करतो आहे. वॉशविला ही लॉन्ड्री सर्व्हिसेस आहे. ॲक्च्युली आम्ही आमचा टायअप जो आहे एका पॉवर लॉन्ड्रीसोबत केलेला आहे आणि आम्ही आता सध्या 2 सेक्टरमध्ये काम करायचं ठरवलं आहे. एक आहे ते आम्ही हॉस्टेलाइज मुलं किंवा बॅचलर्स जे असतात त्यांना टार्गेट केलं आहे आणि दुसरा जो आहे आम्ही कमर्शियलमध्ये पण सध्या एंट्री करतो आहे. कमर्शियलमध्ये आमच्याकडे सध्या क्लायंट बेस थोडाफार कमी आहे, पण आम्ही स्टील प्रयत्न करतो आहे की आमचा कस्टमर बेस आहे तो वाढेल. आणि आम्ही ॲक्च्युली आता सर्व्हिस सुधारण्यासाठी किंवा त्यासाठी आम्ही सॉफ्टवेअर्स डेव्हलप करतो आहे किंवा आणखीन काय इम्प्रूव्हमेंट करता येईल लॉन्ड्री सर्व्हिसमध्ये, काय पहिले काय जे जुने बग्स होते ते आम्ही सगळे आता ओव्हरकम करण्याचा प्रयत्न करतो आहे.
ललित, नक्की चायवाल्याची स्टोरी काय आहे? चायवाला कॅफे जो कॉलेज रोडला आहे तो सुद्धा रन करतोय, तर मला नक्कीच सगळ्या ऑडियन्सला ऐकायला आवडेल की तू सायमल्टेनियसली एक लॉन्ड्री पण रन करतोयस, लॉन्ड्री सर्व्हिसेस पण देतोयस आणि सोबतच एक कॉलेज रोडवरती कॅफे पण रन करतोय.
तर चायवालावरती आम्ही बसून आमचा जो वॉशविला आहे ॲक्च्युली आमची त्याची प्लॅनिंग जी आहे ती चायवाल्यावरती झाली. पण चायवालाचं त्यावेळेसचं जे मॅनेजमेंट होतं ते थोडंसं इकडे तिकडे होतं. आम्हाला सगळं मी दोन्ही गोष्टी ऑब्झर्व करत होतो. मी माझ्या गोष्टी पण चालल्या होत्या ज्या लॉन्ड्रीच्या प्लॅनिंग आणि चायवालाही बघत होतो मी तिथलं मॅनेजमेंट वगैरे. मग त्या सरांशी जरा ओळख वगैरे झाली. मग त्या ओळखीचं रूपांतर आम्ही बिझनेसमध्ये केलं आणि अशा पद्धतीने एक दिवस सरांचा मला कॉल आला की ललित, तू इंटरेस्टेड आहे का चायवाला चालवण्यामध्ये? म्हटलं सर का नाही. चायवाला चालू केला, चायवाला मी चालवायला घेतला आणि आज त्याला 5 महिने झालेत, मी सक्सेसफुली रन करतो आहे. खूप काही शिकायला मिळालं चायवालामधनं पण. ॲक्च्युली मला बिझनेस कसा असतो आणि त्यामध्ये किती स्ट्रेस असतो ह्या स्ट्रेसचा लेवल मला ॲक्च्युली चायवालाने करून दिलं. ही सगळी स्टोरी आहे चायवालाची.
आज तू 2 डिफरंट बिझनेस रन करतोयस, एक आहे तुझं वॉशविला आणि दुसरा आहे चायवाला. तर आज ह्या 2 बिझनेसला सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये तू चालवत असताना डे टू डे लाईफमध्ये आणि कशा पद्धतीचे चॅलेंजेस तू बिझनेसमध्ये फेस करतोयस त्याबद्दल थोडंसं सांगशील?
चॅलेंजेस जर म्हणाल तर सगळ्यात मोठा मला प्रॉब्लेम येतो आहे म्हणजे आजचा जर प्रॉब्लेम बघितला, आज दिवसभर मी स्वतः एकटा डिलिव्हरी देत होतो. आज एका माझ्या जो माझ्याकडे काम करतो त्याने सुट्टी मारली त्याच्या काही पर्सनल कारणास्तव, पण त्यामध्ये मला दिवसभर स्वतः मेहनत करायला लागली, स्वतः सगळ्या डिलिव्हरीज द्यायला लागल्या. असे सगळे वॉशविलाला प्रॉब्लेम येतच असतात.
पण ठीक आहे, त्या चालतं तितकं.
तर ललित, नक्की तू हे जे काही डे टू डे लाईफमध्ये तुझ्या बिझनेसमध्ये चॅलेंजेस आहेत, त्याला ओव्हरकम करण्यासाठी काय आत्ता तुझ्याकडे स्ट्रॅटर्जी आहे, काय प्लॅनिंग तू युटिलाइज करतोय?
माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा होता की मला टाईम मॅनेजमेंट जमत नव्हतं. त्यानंतर मग मी टाईम मॅनेजमेंटवरती ओव्हरकम करण्यासाठी मी काही बुक्स वाचले. त्या बुक्स वाचल्यानंतर मला कळालं की आता मी कसं माझ्या बिझनेसमध्ये हे युटिलाइज करू शकतो. मग मी वॉशविलासाठी पर्टिक्युलर आता मला जे ट्रॅकिंग वगैरे करण्यासाठी किंवा ऑर्डर जे असते त्याचं सगळ्यांचं काउंट करण्यासाठी मी आता एक सॉफ्टवेअर डेव्हलप करतो आहे आणि माझं आता युजरसाठी एक ॲप्लिकेशन पण येत आहे. त्याने आणखीन माझं जे काम असेल ते आणखीन सोप्या पद्धतीने होणार आहे. असं सगळं मी त्याच्यावरती ओव्हरकम करतो आहे.
ललित, नक्की तुझे लाँग टर्म गोल काय आहेत बिझनेससाठी आणि पर्सनल लाईफमध्ये तुझे लाँग टर्म गोल काय आहेत हे जरा सांगशील का?
बिझनेसचे लाँग टाईम गोल म्हणाल तर मला स्वतःचा असा एक ब्रँड क्रिएट करायचा आहे. माझं स्वतःचा एक असा बिझनेस एम्पायर क्रिएट करायचं आहे. आणि वॉशविलाचे पण माझे फ्युचर प्लॅनिंग आहेत ना, मला ह्या वर्षी 19च्या एंडिंगपर्यंत माझ्या वॉशविलाचा 30 लाखाच्या आसपास टर्नओव्हर न्यायचा आहे. आणि पर्सनल लाईफबद्दल म्हणाल तर आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. त्यांना खेडेगावातनं पूर्ण सिटीमध्ये आणायचं आहे, त्यांना इथली लाईफस्टाईल वगैरे सगळं दाखवायचं आहे. आणि ह्या सगळ्या गडबडीमध्ये मी एक सांगायचंच विसरलो की मी इंजिनिअरिंग पण करतो आहे आणि आता मला तेही पूर्ण करायचं आहे. ह्यासोबतच मला त्याकडेही लक्ष देणं आहे आणि त्याही कंप्लीट करून चांगले स्कोअर मिळवून बस स्वतःला सॅटिस्फॅक्शन द्यायचं आहे.
ललित, आपण मगाचपासून बिझनेसबद्दल बोललो, तुझ्या ओव्हरऑल स्टोरीबद्दल बोललो. ललित हा पर्सनल लाईफमध्ये कसा आहे? ललितला पुस्तकं वाचायला आवडतात का? पिक्चर बघायला आवडतात का? तुझा फेवरेट बुक कुठला आहे, मूवी कुठला आहे? आणि तुझ्या लाईफमध्ये असा एक पर्सन कोण आहे जो ॲज अ मोटिवेटर म्हणून नक्की तुझ्या आयुष्यामध्ये रोल हा निभावतो आहे?
तर ह्या पर्वाची सुरुवात करताना माझ्या लाईफमध्ये पहिलं बुक मी वाचलं ते रिच डॅड पुअर डॅड. त्यामधनं खूप काही शिकायला मिळालं की बिझनेस कसा असतो आणि बिझनेसमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी असतात. असं मला बुक रीडिंग करायला पण आवडतं आणि मी वाचत असतो. म्हणजे डेली मी 2-3 पेजेस वाचत असतो नवीन नवीन बुक्सचे. आणि मूवीचं म्हणाल तर मूवीचं पण क्रेज आहे मला, म्हणजे बिझनेस रिलेटेड मूवी म्हणाल तर त्याचं क्रेज आहेत मला. त्यामध्ये मी सगळ्यात माझा आवडता मूवी म्हणाल तर तो आत्ता जस्ट रिलीज झालेला सैफ अली खानचा बाजार मूवी, तोही मला चांगला भावला. पहिल्याच दिवशी फर्स्ट डे फर्स्ट शोला गेलेलो मी. आणि मोटिवेटरचं म्हणाल तर ते आहेत, मोटिवेटर आहेत. माझ्या फ्रेंड आहेत एक, माझी एक फ्रेंड आहे, तिची काकू आहे. आमचं असंच काहीतरी बोलणं झालेलं असताना आता सगळे माझ्या इच्छा वेळेस काय होतं सगळ्यांना माहिती आहे, तर त्या माझ्या लाईफमध्ये मोटिवेटर म्हणून काम करतात. त्या असंच काहीतरी बोललेल्या ज्याने माझ्यामध्ये आग पेटली आणि ती आग मी आता तोपर्यंत विझवणार नाही आहे जोपर्यंत त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही.
फर्स्ट ऑफ ऑल मी तुला thank you म्हणेल, आज Pankaj Ghadge शोवरती तू आलास आणि आज तुझं मत, तुझी स्टोरी ह्या सगळ्या लोकांसमोर मांडलीत. आज माझ्या प्लॅटफॉर्मला तू व्हिजिट केलंस. तर मित्रा, मला जाता जाता तुला विचारेल की नक्की ह्या ऑडियन्सला, जी ऑडियन्स तुला आता बघते, ह्या सर्व लोकांना तू नक्की काय मेसेज देशील? ॲट the age of 19 तू लाखो रुपयाचा टर्नओव्हर करतोय, सो तुझे स्वप्न सांगितलेले आहे, सायमल्टेनियसली तुझं एज्युकेशन चालू आहे, तर एक इन्स्पिरेशनल स्टोरी सगळ्या लोकांसाठी आहे. तर जाता जाता मेसेज नक्की काय देशील?
ओके, पहिले तर मी तुम्हाला हेच सांगेन की बिझनेसला वयाचं बंधन नसतं. तुम्ही कुठल्याही एजमध्ये स्टार्ट करू शकतात आणि तुम्ही जेवढ्या कमी एजमध्ये स्टार्ट करणार तेवढं तुमचा सक्सेस मोठा असेल. तुम्ही फेल्युअरची काळजी करूच नका, कारण फेल्युअर जरी आलं ह्या एजमध्ये तुम्ही जर पडलात तरी तुम्हाला उठायचा खूप जास्त चान्स आहे. आणि असेही लोक आहेत की ज्यांनी वयाच्या म्हणजे एंडिंगला स्टार्ट केलं आहे पण ते आजही सक्सेस आहे. का? तर त्यांची will power. तुमची will power तुमच्याजवळ असू द्या आणि तिला स्ट्रॉंग करा बस, आणि सगळ्या प्लॅनिंग करा गोष्टी. प्लॅनिंग केल्यानंतर फक्त त्या ॲक्च्युअलमध्ये कशा उतरवायच्या ह्याचं एकदा प्रॉपर प्लॅनिंग झालं की तुम्ही तुमच्या सक्सेसपर्यंत नक्की पोचाल.